GD9 Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 Maharashtra news.
महिंद्रा ट्रॅक्टर काले एजन्सीजच्या वतीने येवल्यात भव्य शेतकरी मेळावा व बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. येवल्यात महिंद्रा ट्रॅक्टर व काले एजन्सीच्या वतीने भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष श्री नरेंद्र पाटील हे होते. येवला तालुक्यातील अंदरसूल येथील उद्योजक व जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ काले व महिंद्रा कंपनी आयोजित शेतकऱ्यांसाठी येवला येथील कलंत्री लॉन्स येथे भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॅबिनेट मंत्री दर्जा असलेले नरेंद्र अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ तसेच प्रमुख पाहुणे म्हणून महिंद्रा कंपनीचे एरिया मॅनेजर झुंजार सिंग वर्क, स्वप्नील जोशी, सुमित फडांगळे, निलेश ऐकल आदी मान्यवर उपस्थित होते. येवल्याचा खास पैठणी असलेला फेटा व पैठणीचे जॅकेट देऊन नरेंद्र पाटलांचा भव्यदिव्य असा सत्कार काले परिवाराच्या वतीने श्री महेंद्र शेठ काले, श्री रिखब शेठ काले, भैया शेठ काले, दर्शन काले यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमासाठी तालुक्यातून शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी शेतकऱ्यांना काले एजन्सीजच्या वतीने भाग्यवान विजेत्यांना बक्षिसाचे वितरण करण्यात आले. त्यात LCD TV, Bajaj Platina motorcycle, oven, mobile आदी वस्तूंचे बक्षीस वितरण केले. नोव्हेंबर 2025 पासून अण्णासाहेब पाटील महामंडळाची व्याज परतावा योजना बंद झाली. याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांकडे चर्चा केली असून त्यात लक्ष घालून लवकर सुरू करण्यात येईल, असे आश्वासन नरेंद्र पाटील यांनी दिले व मराठा बांधवांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन नरेंद्र पाटील यांनी केले. याबाबत बंद झालेली योजना पुन्हा सुरू करण्यासाठी त्यांना येवला तालुक्यातून मराठा बांधवांकडून निवेदन देण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी आमदार मारुतीराव पवार, शाहू शिंदे, किसन काका धनगे, किसन दायमा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदूशेठ अट्टल, ॲडव्होकेट बाबासाहेब देशमुख, भारतीय जनता पार्टीचे पप्पू सस्कर, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष महेश देशमुख, शिवसेना शिंदे गटाचे अमोल सोनवणे, तालुक्यातील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
येवल्या तालुक्यामध्ये महेंद्रजी काळेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी शेतकरी मेळावा संपन्न झाला. व्यवसायाच्या निमित्ताने, ट्रॅक्टरच्या व्यवसायाच्या निमित्ताने त्यांनी जरी शेतकऱ्यांना ट्रॅक्टर विकला असला तरी आपलं काहीतरी दायित्व लागतं. यामुळे आज ट्रॅक्टरांच्या लाभार्थी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या सर्व लाभार्थ्यांना बोलवलं, त्यांचा सन्मान केला, लकी ड्रॉ काढला.
म्हणजे फक्त ट्रॅक्टर विकलाच नाही, पण ट्रॅक्टर विकल्यानंतरही त्या लाभार्थ्याच्या संपर्कात राहून, त्याच्या सुखादुःखामध्ये राहून लकी ड्रॉच्या माध्यमातून त्याला प्रोत्साहन देण्याचं काम आदरणीय काळेसाहेबांनी केलेलं आहे. राजकारणामध्ये जिल्हा परिषदची जबाबदारी सांभाळत असताना सामाजिक चळवळीची बांधिलकी त्यांनी खूप चांगली राखलेली आहे आणि मग काळे बंधूंचं मी मनापासून या ठिकाणी खूप खूप अभिनंदन आणि त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो.
पाटील साहेब, आता एक काय वाटतं आपल्याला, नेमकी ही घटना आहे की काय याचा संशय व्यक्त केला?
खरं म्हणजे एक फार मोठी दुःख घटना आहे. आदल्या दिवशी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या चेंबरमध्ये स्वर्गीय अजितदादा पवारांना भेटलो. खूप चांगलं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहायला मिळालं होतं आणि भविष्यामध्ये अजूनही मोठ्या संध्या होत्या, परंतु हे जे सगळे अपघात झालेले आहे याची सखोल चौकशी चालू आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि चौकशी डिपार्टमेंट म्हणून त्या ठिकाणी सखोल सगळी चौकशी या ठिकाणी करतायत. रोहित पवारांनी जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, नक्कीच त्या चौकशीचा जो शेवटचा अहवाल आल्यानंतर या ठिकाणी योग्य वेळेला ते बोललं जाईल.
शेवटचा प्रश्न घेतोय.
दिवाळीपासून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही जाचक अटी टाकलेल्या आहेत, त्या अटीमुळे काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, परंतु आमचे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटलांना ज्यावेळेला विविध मराठा संघटनेची मंडळी भेटली त्यावेळेला विखे पाटील साहेबांनी तशी सविस्तर बैठक घेतलेली आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही ही बाब पोहोचवलेली आहे की अधिकाऱ्यांच्यामुळे जर मराठा समाजाचं नुकसान होत असेल तर हे मान्य केलं जाणार नाही आणि मी महामंडळाचा चेअरमन म्हणून ह्याचा पाठपुरावा करतोय. मला विश्वास आहे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि पालकमंत्री आदरणीय मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील लवकरच ह्याच्यामध्ये खूप चांगला निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांचा योजना ही परत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सुरू होईल.
नुकतंच अजितदादांचं दुःखद निधन झालं.
मध्यंतरी मुंबईला मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला अनुसरून आपले उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील मंत्री महोदयांनी याचा सखोल अभ्यास केला. निजामांच्या काळातल्या ज्या नोंदी होत्या त्या पहिल्या मराठवाड्याला देण्यात आल्या. कालांतराने त्या कोल्हापूर असू किंवा सातारा असू याची तपासणी त्या ठिकाणी सुरू आहे आणि मला विश्वास आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राधाकृष्ण विखे पाटील हे संबंध दोन्ही मोठे नेते या मराठा समाजाला खूप काही भरीव त्या ठिकाणी देणार आहेत, दिलेलं आहे. जे काही थोडं आरक्षणाचं राहिलेलं आहे ते पण नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी मिळेल.
भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांना प्रणाम आणि वंदन करून आज नाशिक जिल्हा आणि येवल्या तालुक्यामध्ये आज आदरणीय महेंद्रजी काळेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी ट्रॅक्टर चालक मालक
व शेतकरी बांधवांचा मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्याला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी आमंत्रण केलं, काळे संस्थानाचे अध्यक्ष आदरणीय महेंद्रजी काळेसाहेब, त्यांचे जावई, त्यांचं बजाजचं शोरूम होतं आणि कोल्हापूरच्या आपल्या मराठा चळवळीचा मेळावा आम्ही आयोजित केला होता. आणि आमचे दुसरे आमदार भाजपचे डॉक्टर अहिर साहेब यांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की नरेंद्र, उद्घाटन करावं. आणि म्हणून मी पहिल्यांदा त्यांच्या जावईला भेटलो, चांगली मैत्री झाली, अधूनमधून बोलणं झालं. आणि अचानकपणे मी गावी होतो सातारला, कराडला, त्यावेळेला जावईनी भेट घेतली आणि त्यांनी सांगितले की साहेब, येवल्याला आम्हाला मेळावा घ्यायचा आहे शेतकऱ्यांचा. आता मी त्यांना लगेच होकार दिला. काळेसाहेबांची मी काही जास्त माहिती घेतली नाही, कारण आपण चळवळीतली माणसं आहोत. आपल्याला एखाद्या राजकीय वारसापेक्षा एक सामाजिक चळवळीमधला माणूस आहे आणि त्यांनी महामंडळाच्या लाभार्थ्यांना आपल्या एजन्सीमधून चांगली मदत केलेली आहे, हे मला ज्या वेळेला कळालं त्यावेळेला मी यायचं मान्य केलं. आणि आज ज्या वेळेला मी त्यांचे विचार ऐकत होतो की त्यांच्याबद्दल आमदार पवारसाहेब सांगत होते आणि लोकांचा जनसमुदाय बघितल्यानंतर कळालं की व्यवसायाच्या पलीकडे काळेसाहेबांनी माणसं जोपासण्याचं काम केलं, हे त्यांचं खरंच मोठं वैभव आहे. आम्ही वेगवेगळ्या व्यवसायकारांना भेटत असतो, त्यांचे विचार ऐकत असतो, स्वतःचा ट्रॅक्टर जास्त कसा खपत होईल याचा प्रयत्न करत असतो. परंतु राजकारणामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांची सेवा करत असताना व्यवसायाच्या निमित्ताने शेतकऱ्यांची सेवा व्हावी हा एक चांगला विचार त्यांनी मांडला. 2022ला त्या ठिकाणी एजन्सी घेतली, एजन्सीच्या माध्यमातून महामंडळाशी जोडले गेले आणि आज शेतकऱ्यांचं त्यांनी लकी ड्रॉ लॉटरी काढलेली आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटलं की एकदा ट्रॅक्टर विकल्यानंतर बऱ्यापैकी लोक फक्त सर्व्हिस करायची असेल तर ते बोलवतात, पण त्याच्यानंतर विचारपूस पण करत नाही. पण काळे साहेबांनी या शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला बोलवलं, लकी ड्रॉ केलं, घेतलाय. आता आमच्या हस्ते काही लकी ड्रॉचं वाटप होणार. मनापासून काळे साहेब तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे ज्याचं कौतुक या ठिकाणी होतं ते माझं, ते मी काय त्याच्या कौतुकास्पद एवढंच आहे नाही.
मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांनी माथाडी चळवळीमध्ये आपल्या समाजसेवेचं कार्य सुरू केलं. माथाडीसारखा कायदा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नव्हता. तो कायदा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली तो महाराष्ट्रामध्ये आणला. 1980च्या दशकामध्ये त्यांच्याकडे काही मराठा समाजाची मंडळी भेटली आणि भविष्यामध्ये मराठा समाजालाही आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं हा मुद्दा साहेबांना सांगितला. माझे वडील काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते, पदाधिकारी होते. काँग्रेसचे त्यावेळचे पंतप्रधान स्वर्गीय सोनिया गांधी, इंदिराजी गांधी महाराष्ट्रामध्ये यायच्या त्यावेळेला मुंबई चौपाटीवरती मेळावा होत असे आणि त्यावेळेला गिरणी कामगार, डॉक वर्करचा कामगार आणि माथाडी कामगार ही सगळी मंडळी त्यावेळेला मेळाव्यामध्ये गर्दी करत असे आणि म्हणून वडिलांचं आणि काँग्रेसचं वेगळं नातं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये घटनेने जरी आरक्षण दिलं असलं तरी मोठ्या संख्येने असणारा महाराष्ट्रातला मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहत होता आणि म्हणून मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं ही मागणी त्यांनी केली. त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी त्यांनी वडिलांचा आंदोलन, वडिलांचा मोर्चा हे गांभीर्याने घेतलं नाही आणि वडिलांनी कठोर निर्णय घेतला आणि 23 मार्च 1982ला आपल्या प्राणाची पहिलं बलिदान मराठा आरक्षणाचं त्यांनी त्या ठिकाणी दिलं. कालांतराने खूप मराठा चळवळीतली मंडळी आपण पुढे आलेली पाहिली. मग कधीतरी किसनराव वरखिंडे आले, कधीतरी आमचे जावडे पाटील आले, कधीतरी वडजे सर आले, शशिकांतजी पवार आले. मग आज मोठ्या संख्येने मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचं महाराष्ट्राचं नेतृत्व करतात. आता या सगळ्या लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये एक मागणी अशी होती की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची पुनर्रचना करणे. महामंडळ म्हटली काळेसाहेब, पवारसाहेब तरी जुनी परंपरा होती की भ्रष्टाचार म्हणजे चेअरमन तुपाशी, लाभार्थी उपाशी. ह्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे अण्णाभाऊ साठे महामंडळ. परंतु आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री होते, ज्या वेळेला त्यांनी मराठा समाजाचा मोर्चा सामोरं गेले त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की परंपरेप्रमाणे महामंडळ हे भ्रष्टाचार कुठंतरी थांबवला पाहिजे, मूळ मराठा समाजाच्या मराठा समाजाला लाभ मिळाला पाहिजे आणि त्यांनी मला विशेष जबाबदारी दिली. ज्या वेळेला जबाबदारी दिली त्यावेळेला नुकतीच माझी विधान परिषद संपली होती आदरणीय शरद पवार साहेब आणि स्वर्गीय अजितदादा पवार साहेबांच्यामुळे.
आणि त्यावेळेला मी नोखा होतो, परंतु सुदैवाने मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला एकच सांगितलं की नरेंद्र, हे महामंडळ वडिलांचं आहे, वडिलांच्या नावाला शोभेल असं काम कर. आणि मला आनंद वाटतो, मी वडिलांच्या नावाला शोभेल असंच काम केलं. आमचे महिंद्रा ट्रॅक्टरचे झोनलचे झुंजार सिंगजी म्हटले ते बरोबर आहे. माझी पहिली भेट त्यांची पुण्याला झाली, मोजून 2 ते 3 वेळा. आणि जोशी साहेब भेटत होते आणि मी त्यांना काय सांगायचो की माझ्या मराठा समाजाचा फायदा काय करताय ते मला सांगा. मला एकाने विचारलं, नरेंद्र तू अजून काही चांगलं मागू शकला असतास, तू महिंद्रा कंपनीकडनं एखादी एजन्सी मागू शकला असतास, एखादा वर्कशॉप मागू शकला असतास. पण मी शपथ सांगतो तुम्हाला, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं मला की नरेंद्र, वडिलांना शोभणारं काम कर. मी कधीही आजपर्यंत यांच्याकडे स्वतःसाठी नाही, मिळवण्यासाठी नाही, भावासाठी नाही, पण मराठा समाजासाठी मागितलं आणि त्यांनी ते दिलं, म्हणून हे आमचं यश त्या ठिकाणी प्राप्त झालेले. आज महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे महिंद्रा कंपनी 4 का 5 हजार पेक्षा जास्त मराठा बांधवांच्या शेत, बरोबर का? कमी नाही ना, जास्त असतील ना, अंदाज मलाही माहीत नाही. 7 ते 8 हजार महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी त्यांनी ट्रॅक्टर दिलेले आहेत आणि त्यांनी फक्त ट्रॅक्टर विकलेले नाहीत. मी त्यांच्याशी बोलायचो, साहेब तुम्ही मॅन्युफॅक्चरर आहात, तुमचे डिस्ट्रीब्युटर आहेत, पण हा जो आमचा शेतकरी वर्ग आहे याला तुम्ही सातत्याने संपर्कात ठेवलं पाहिजे. काही आमचे ट्रॅक्टरच्या एजन्सीने थोडासा गोंधळ केला, काय काय वेळेला त्यांनी LY काढताना बरेचसे एकच मोबाईल नंबर, एकच ईमेल वापरून कित्येक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी LY generate केले. नंतर ती चूक आमच्या महामंडळात लक्षात आली, ती आम्ही सुधरवली. परंतु महिंद्रा कंपनी सातत्याने आपल्या महामंडळाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली.
या ठिकाणी खास उपस्थित असलेले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष, खरं म्हणजे आपल्या सर्वांसाठी दैवततुल्य असलेले नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील, या तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय मारुतरावजी पवार साहेब, ॲडव्होकेट बाबासाहेबजी देशमुख, किसनराव धनगे, पप्पू उद्योग समूहाचे सर्व सन्माननीय कर्मचारी वृंद, सर्व सन्माननीय शेतकरी बंधू आणि भगिनींनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास 2000 ट्रॅक्टर, सॉरी 20,000 ट्रॅक्टर आणि केवळ येवल्या तालुक्यामध्ये जवळपास 1500 ट्रॅक्टरचं वितरण या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये सर्वात आनंदाची गोष्ट अशी आहे की हे ट्रॅक्टरचं वितरण होत असताना लाभार्थ्यांनी फक्त कर्जाची मूळ रक्कम भरायची आहे, बाकीची सर्व रक्कम ही महामंडळाच्या मार्फत त्या ठिकाणी भरली जाते. या ठिकाणी कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या बाबतीमध्ये त्यांचा उल्लेख आपण केला पाहिजे, त्यांचं पुण्यस्मरण या निमित्ताने आपण या ठिकाणी केलं पाहिजे. समस्त शेतकरी बांधव असतील, मराठा बांधव असेल, माथाडी कामगार असतील, या सर्वांना न्याय मिळण्याचं काम अण्णासाहेब पाटील यांनी आपल्या आयुष्यामध्ये आयुष्यभर केलं. तदनंतरच्या काळामध्ये या महामंडळाची स्थापना झाल्यानंतर 2018 पासून तर मधला थोडा काळ सोडला तर 2026 पर्यंत नरेंद्र पाटील यांनी या महामंडळाची अतिशय चांगल्या पद्धतीने काम उभं करून शेतकरी वर्ग असेल, तरुण उद्योजक असेल, यांना या महामंडळाच्या माध्यमामधून फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत करण्याचं फार मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी चर्चा करत असताना सुनीलजी यादव यांनी या ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्रभरामध्ये इतक्या मोठ्या झपाट्याने काम नरेंद्र पाटलांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे की 1,70,000 नवउद्योजकांना या महामंडळाच्या माध्यमातून उभं करून त्यांना त्या ठिकाणी स्वयंरोजगार तो उपलब्ध करून दिला, परंतु त्या उद्योजकांनी इतरांना त्या ठिकाणी त्यांच्या नोकरीचं माध्यम त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. नरेंद्र पाटील यांच्याबद्दलची कितीही माहिती आपल्या सर्वांसमोर ठेवली तरी ती मला असं वाटतं की ती या ठिकाणी कमी होणार आहे. मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं माझ्या